सावंत आणि शिंदे परिवार एकत्रित आला साहेब.
शिंदे एकत्र आले साहेब, मात्र
अकलूजला मोहितेंच्या तिथं सभा घेणार आहात, काय काय आव्हान असणार आहे तिथं?
काय प्रवेश होणार आहेत का? धवलदादा असतील, अभिजित पाटील असतील, यांचे प्रवेश होणार आहेत?
मला वाटतं आज कोणाचाही प्रवेश त्या ठिकाणी नाही आहे. आज आमची सभा आहे आणि ज्याप्रमाणे माढ्याला सभा आहे, ज्याप्रमाणे सांगोल्याला सभा आहे, त्याचप्रमाणे अकलूजला सभा आहे. त्यामुळे त्या ठिकाणी असं काही वेगळा विचार करण्याचं किंवा तिथे आम्ही सभा घेतोय म्हणजे काही आश्चर्य आहे असं नाही आहे.
सावंत आणि शिंदे एकत्र आले साहेब, तसं रामराजे एकत्र येणार का?
तुमच्याकडनं तुमच्याकडनं एवढे फायदे घेतले आणि त्यानंतर तुमच्यावरच थेट टीका केली जाते मोहित्यांकडनं.
असं आहे, प्रत्येक टीकेला आम्ही कृतीतून उत्तर देतो आणि शेवटी लोकांना दिसतंय ना, म्हणजे ज्यावेळी पवार साहेबांनी त्यांचं राजकारण हे जवळजवळ संपुष्टात आणलं होतं त्यावेळी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहिलो. त्यामुळे मला असं वाटतं की, आणि माझंही मत आहे, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की त्यांच्याही घरात सगळ्यांना हे पटलं अशी परिस्थिती नाही आहे. पण ठीक आहे, मी त्याच्यावर काही बोलणार नाही, मला त्याच्यावर बोलायचं नाही. त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहिलो. आता त्यांना काय करायचं आहे हा निर्णय त्यांना घ्यायचा आहे.
साहेब, ज्या पद्धतीनं टाटा टाटांनी टाटांनी जर नाही ऐकलं तर मोदी शहांचा फोन जर केला तर ते सरळ होतील असं अजितदादांनी एक वक्तव्य केलंय. काय कसं म्हणायचं
नाही, मला कशाच्या संदर्भात केलं मला माहिती नाही, त्यामुळे मी
साहेब, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आज स्टेजवर येणार आहेत का?
अमित देशमुख म्हणाले की विलासराव जे असते तर काँग्रेसची अशी वासाहत झाली नसती. कशा प्रकारे बघताय?
विलासराव मोठे नेते होतेच आणि निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये एक त्यांचा दबदबा देखील होता. मात्र एक गोष्ट ही देखील आपण सगळ्यांनी मान्य केली पाहिजे की आज लोकांना मोदीजी हवे आहेत, लोक मोदीजींच्या पाठीशी आहेत. त्यामुळे अमित देशमुख जे म्हणतात ते काँग्रेसपुरतं खरं असू शकतं, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही.
साहेब?
पंढरपूर पंढरपूरमध्ये आज मनसेची सभा होते, राज ठाकरे साहेबांची सभा सोलापूर माढ्यासाठी होणार आहे.
तर राज साहेब राज ठाकरे साहेबांची सभा कुठे कुठे होणार हे लवकरच आम्ही घोषित करू.
साहेब, ज्या पद्धतीने माजी I P S अधिकारी संजय पांडे हे देखील अपक्ष निवडणूक लढवण्याचे संकेत मिळत आहेत.
कुठे लढवत आहेत? चांगला आहे, आनंद आहे, लढवू द्या.
मुंबई मुंबईमधनच चाललंय त्यांचं.
ज्या ज्या पद्धतीने साहेब शिंदे सावंत जे राजकीय कटुता असलेलं परिवार आपण आज एकत्रित आणलंय मोदींचं विजन घेऊन, त्या पद्धतीने निंबाळकर घराणं देखील येत्या काळात एकत्रित दिसणार का?
मोदी है तो मुमकिन है. बाकी आमचा प्रयत्न हा सगळ्यांना एकत्रित राहण्याचाच असतो, विभाजन करणारे आम्ही नाही आहोत. आता.